त्रस्त नागरिकांनीच केला ग्रामसेवक पोलखोल व्हिडिओ व्हायरल. हर घर नळ योजनेचे तीन तेरा गावकऱ्यांमध्ये प्रचंड संताप. शेगाव बुद्रुक ग्रामपंचायत नागरिकांच्या समस्या सोडवण्यात अपयशी. वरोरा तालुक्यातील शेगाव बुद्रुक ग्रामपंचायत नेहमीच गावकऱ्यांना सुविधा देण्यात अपयशी ठरत आहे. येथील पदाधिकारी व याआधी असलेल्या ग्रामसेवक यांच्या संगनमताने गावाचा विकास कमी व स्वतःचा विकास जास्त अशा प्रकारची व्हिडिओ पोस्ट सध्या चांगलीच व्हायरल होत आहे. आधीच शेगाव बुद्रुक गावातील नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी नळाचे शुद्ध पाणी मिळत नाही. पंधरा दिवसातून एकदा नळाला पाणी येते, त्यातही ते पाणी पिण्यायोग्य येईल याची कुठलीही शाश्वती नाही. ग्रामपंचायतीकडून नागरिकांना स्वच्छता सुविधा सुद्धा पुरवल्या जात नाहीत. गावात एकही स्वच्छतागृह नागरिकांना सुविधेसाठी उपलब्ध नाही. उन्हाळा संपत आला तरी ग्रामपंचायतीकडून अद्यापही नालीतला गाळ स्वच्छ करण्यात आलेला नाही. मागील वर्षी सुद्धा अशाच प्रकारे नाल्यांची अर्धवट सफाई करण्यात आली होती. गावामध्ये हर घर नळ योजनेसाठी गावातील संपूर्ण रस्त्याचे तीन तेरा वाजवण्यात आले, ते अजूनही व्यवस्थित करण्यात आलेले नाही. रोजच रस्त्यावर जाता येता अडखळून पडल्याने गावातील नागरिकांना छोट्या मोठ्या दुखापत होत आहेत. परंतु गावातील ग्रामपंचायत पदाधिकारी व अधिकारी यांना गावातील नागरिक त्यांचे आरोग्य यांच्याशी कसल्याच प्रकारचे देणे घेणे नाही, हेच चित्र सध्या शेगाव बुद्रुक या गावात दिसत आहे. त्यामुळे गावकऱ्यांमध्ये सध्या प्रचंड संताप व्यक्त होतोय. त्यातच काल झालेल्या मान्सूनपूर्व पावसामुळे गाव ठिकठिकाणी गावतळे निर्माण झाले होते व नाल्यातील कचरा मोठ्या प्रमाणात गावातील रस्त्यावर आला होता, ज्यामुळे आता गावातील काही तरुण पिढीचा संयमच संयमाचा बांध फुटला व मनातील सगळा राग व गावातील असलेल्या ग्रामपंचायतच्या भोंगळ कामाचा व काही व्यवहारांचा झालेल्या पत्र पत्र प्रकारावर व्हिडिओ क्लिप सध्या मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावर व्हायरल आणि गावातील व्हॉट्सअप ग्रुपवर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. त्यामुळे या सगळ्यामुळे गावातील नागरिकांच्या मनात असलेल्या गावातील ग्रामपंचायतीच्या पदाधिकारी व अधिकारी यांच्याबद्दलचा रोष मात्र पाहायला मिळत आहे. Bureau reporter Ashish Kotkar, Navswarajya news प्रतिनिधी, चंद्रपूर.
समस्या आहे तुम्हाला?
आम्हाला पाण्याची समस्या आहे. महिन्यातून पंधरा दिवस नळ येत नाही, पंधरा दिवस एक महिना कधी कधी, आणि ते पाणी आलंही तरी पिण्यासारखं येत नाही. आणि पुन्हा लोकाले नळ दिले, ह्या मेन रोडनं नळ नाही दिले, हे सुद्धा देऊन नळ नाही येऊन राहिले.
वर्ष वर्षभर पा
वर्षातून पन्नास साठ दिवस फक्त नळ येतात.
वर्षभर नियमित पाणी पुरवठा होतो का तुम्हाला?
नाही नाही.
किती दिवसातून नळ येतो?
पन्नास साठ दिवस येत असेल.
म्हणजे आठवड्यातून एकदा?
हो, एकदा आठवड्यातून एकदा नाही तर का?
महिन्यातून पंधरा
दिवसातून एक महिन्यातून
महिन्यातून पंधरा दिवसातून येते.
येते ते इतकं डौर पाणी येते का पिण्यासारखं नाही राहत.
पिण्याला पाणी नाही येत.
लाल लाल पाणी, एकदम घाणेरडं पाणी.
आणि उन्हातनं ताणत आम्हाला यायला लागते पाण्याले.
विकतचं तरी पाणी किती घेणार आहोत आम्ही लोक?
मजूर लोक पिणार आहे का? तिकडचं पाणी किती पुरणार?
किती पुरणार आहे पाणी आम्हाला?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.